नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संतोष पवार. शेतकरी मित्रांनो, परत एकदा तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. बऱ्याचशा मित्रांच्या कमेंटला आलत्या की तार कुंपण योजनेविषयी एक व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, तार कुंपणसाठी महाराष्ट्र शासनाकडून 90% तुम्ही अनुदान घेऊ शकतात. यासाठी अर्ज कसा करायचा आहे, कुठे करायचा आहे, ह्या योजनेचा नक्की फायदा कोणाला मिळतो, यासाठी तुम्हाला अनुदान कसं मिळवायचं आहे, सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. आणि शेतकरी मित्रांनो, आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा लगेच, म्हणजे तुम्हाला इथून पुढचे व्हिडिओ येणारे अपडेट हे मिळत जातील. चला तर जाणून घेऊया यासाठी अर्ज कुठे करायचा आहे, कोणत्या शेतकऱ्यांना ह्या योजनेचा लाभ घेता येतो, सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये पाहूया. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की तार कुंपण योजना ही शेतीमालाचं संरक्षण व्हावं, शेतीमालाला वन्य प्राण्यांकडून नुकसान होऊ नये यासाठी ही योजना मुख्य चालवली जाते. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा भागामध्ये रानडुकराचा हा जास्त प्रमाणामध्ये समावेश आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी हरणांचासुद्धा यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहवास आहे. म्हणजे की बऱ्याचशा प्रकारे हरिण जे आहेत ते मालामध्ये, शेतामध्ये माल ठेवतच नाही आहेत. बऱ्याचशा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान करतात. या सर्व गोष्टीचा विचार करून महाराष्ट्र शासनाने तार कुंपण योजना ही चालू केलेली आहे. तार कुंपण योजनेचे थोडक्यामध्ये उद्दिष्ट जाणून घ्या. तार कुंपण अनुदान योजना ही डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी यांनी मुख्य स्वरूपामध्ये चालू केलेली योजना आहे. या योजनेचा विशेष लाभ म्हणजे आदिवासी व दुर्गम भागातील शेतकऱ्यांना मिळतो. हत्ती, रानडुक्कर, साबर, हरिण यासारखे वन्यजन्य प्राणी आहेत. ह्या प्राण्यांपासून शेतीमालाचं व जे लोक शेतात राहतात त्यांना धोका होऊ नये यासाठी शासनाकडून ही योजना मुख्य स्वरूपात चालवली जाते. शेतकरी मित्रांनो, यासाठी तुम्हाला अर्ज करायचा असेल तर ह्यासाठी तुम्हाला तुमच्या तालुक्यातील पंचायत समिती कार्यालयामध्ये तिथल्या अधिकाऱ्याशी संपर्क साधून हा अर्ज करावा लागणार आहे. अर्जासोबत तुम्हाला जमिनीचा सातबाराचा 8चा उतारा, Aadhaar card, ration card, bank passbook xerox आणि नुकसान झालेलं प्रमाणपत्र, शेतीसाठी वापरायचा ठराव ही कागदपत्रे जोडणं आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, नुकसान झालेलं प्रमाणपत्र हे तुम्हाला तुमच्या गावातील ग्रामपंचायत सदस्य किंवा ग्रामपंचायत कार्यालयातून मिळून जाईल किंवा तुमच्या इकडं वन विभाग ऑफिस असेल तर वन विभाग ऑफिसाकडून त्या अधिकाऱ्याकडून सुद्धा तुम्ही नुकसान भरपाईचं प्रमाणपत्र हे घेऊ शकतात. मित्रांनो, आता जाणून घेऊया या योजनेच्या अटी व शर्ती काय आहेत. तार कुंपण अनुदान योजना लाभ घेण्यासाठी काही अटी आहेत.
अर्जदारांनी जमीन अतिक्रमणमुक्त असावी. म्हणजे की शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ज्या जागेवरती तार कुंपण योजनेचा लाभ घ्यायचा आहे ती जागा तुमच्या मालकीची असायला पाहिजे. ती जागा अतिक्रमण जर असेल तर त्या जागेवरती तुम्ही ही योजना लाभ घेऊ शकत नाहीत. त्याचबरोबर अर्जदाराचे शेत वन्य प्राण्यांच्या नैसर्गिक अधिवासाजवळ असणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी पुढील 10 वर्ष किमान जमीन ही जोपासलेली पाहिजे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ज्या जमिनीला तारकुंपण करायचं आहे ती जमीन कमीत कमी तुम्ही 10 वर्षापासून त्यामध्ये पिकाचं उत्पन्न घेत आहात हे तुम्हाला दाखवावं लागणार आहे. आणि यासाठी सुद्धा तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायत कार्यालयाकडून एक प्रमाणपत्र घ्यायचा अधिकार आहे. ग्रामपंचायत कार्यालय तुम्हाला या संदर्भात एक प्रमाणपत्र देऊ शकतं. त्याचबरोबर अनुदानाचं प्रमाण कसं प्रमाणामध्ये असणार आहे थोडक्यात पहा. या योजनेचे शेतकऱ्यांना सुमारे 90% सबसिडी स्वरूपात अनुदान दिलं जातं. अनुदानाचे स्वरूप लोखंडी काटेरी तार व खांब पुरवण्यात येते. प्रत्येकी शेतकऱ्याला 2 क्विंटल लोखंडी तार तसेच 30 खांब दिले जातात. शेतकऱ्यांना केवळ 10% रक्कम भरावी लागते. हे साहित्य शेतीभोवती मजबूत कुंपण घालवण्यासाठी पुरेसे आहे. तार कुंपणामुळे वन्य प्राण्यांचा शेतात प्रवेश हा रोखता येतो. तार कुंपण अनुदान योजना शेतकऱ्यांसाठी आर्थिकदृष्ट्या फायदेशीर आहे, कारण 90% अनुदानामुळे त्याचा खर्च कमी होतो. मजबूत कुंपणामुळे पिकांचं नुकसान टळतं, त्यामुळे उत्पादन वाढतं आणि उत्पादनात सुधारणा होते. शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाच्या सुरक्षेबाबत मानसिक शांतता मिळते. शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची योजना ही महाराष्ट्र शासनाकडून राबवली जात आहे. शेतकरी मित्रांनो, यासाठी तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर यासाठी अजून ऑनलाईन अर्ज ही प्रक्रिया चालू झालेली नाही आहे, पोर्टलवरती अजून दाखवत नाही आहे. मित्रांनो, यासाठी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करावा लागतो. तुमच्या तालुक्यातील पंचायत समिती कार्यालयामध्ये जाऊन सदरील अधिकाऱ्याशी संवाद साधून तुम्हाला हा अर्ज करायचा आहे. सांगितलेले डॉक्युमेंट्स व्यवस्थित लावून एक फाईल तयार करायची आहे आणि ती फाईल घेऊन तुम्हाला तिथे प्रस्ताव मंजूर करून घ्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या एक व्हिडिओला comment आल्या होत्या की तार कुंपण योजनेचे अर्ज आम्ही करूनही आमचे अर्ज मंजूर झालेले नाही आहेत. शेतकरी मित्रांनो, अशा शेतकऱ्यांसाठी ज्या शेतकऱ्यांचे अर्ज आता करूनही 6 महिने 1 वर्ष होऊन गेलं आहे आणि अर्ज मंजूर झाला नाही, अशा शेतकऱ्यांनी comment सेक्शनमध्ये आम्हाला आमचा अर्ज मंजूर झाला नाही असं लिहून पाठवावे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या जर comment आल्या तर आम्ही तुमचा अर्ज मंजूर कसा करायचा आहे आणि तुमच्या अर्जाची कंप्लीट ही कुठे करायची त्या संदर्भात व्हिडिओ नक्कीच लवकर बनवून आमच्या चॅनलवरती माहिती देऊ. शेतकरी मित्रांनो, तार कुंपण योजनेसंदर्भात दिलेली माहिती जर व्यवस्थित समजली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून घ्या. चॅनल आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि मित्रांनो, या संदर्भात काहीही तुमच्या समस्या असतील तर comment सेक्शनमध्ये नक्की विचारा. आम्ही तुमच्या समस्यांचं निराकरण करण्याचा नक्कीच प्रयत्न करू, तुमच्या प्रश्न उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.